एक तरुण सोशल मीडियावर वेगवेगळे फोटो, वेगवेगळे व्हिडिओ पाहत होता. मग या सगळ्या गोष्टी पाहत असतानाच त्याची एका तरुणासोबत ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मग हे दोघं एकमेकांशी चॅटिंग करू लागले. पण मात्र या दोघांना एकमेकांमध्ये जरा जास्तच उत्साह निर्माण झाला आणि या दोघांनी एकमेकांसोबत अगदी सगळं काही करायचं ठरवलं. बघता बघता बरेच दिवस या दोघांच्या मध्ये निघून गेले. पण मात्र यांची जी ओळख झालेली होती ती सोशल मीडियाच्या माध्यमातून झालेली होती. हे प्रत्यक्षात कधीही भेटलेले नव्हते. म्हणून या दोघांनी एक दिवस एका लॉजमध्ये जाऊन भेटायचं ठरवलं आणि तेव्हा त्या तरुणानं त्या तरुणीला पाहून अगदी थंडगार झाला, त्याला घाम फुटला. नेमकं असं काय घडलं होतं हेच आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे मध्य प्रदेश मधल्या इंदोरमध्ये घडलेली. इंदोरमध्ये राहणारी एक अठ्ठावीस वर्षीय तरुणी होती आणि ती सोशल मीडिया वापरत होती आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून तिची एका व्यक्तीसोबत ओळख झालेली होती. दोन हजार एकवीस मध्ये प्रत्यक्षात या दोघांनी एकमेकांसोबत भेटायचं सुद्धा ठरवलं होतं. आता ती जी अठ्ठावीस वर्षीय तरुणी होती ती ट्रान्सजेंडर तरुणी होती. तिनं तिचं लिंग बदलून घेतलेलं होतं आणि तिला एका मित्राची आवड लागलेली होती आणि तिनं त्याच्यासोबत लग्न करण्यासाठीच हे सगळं कुटाणा केलेला होता. आता दोन हजार एकवीस मध्ये सोशल मीडियावर एका व्यक्तीसोबत ओळख झाली, त्याच्या प्रेमात ती पडली. हे दोघ जण सोशल मीडियावर एकमेकांशी अगदी मोठ्या प्रमाणात बोलू लागले, चॅटिंग करू लागले, कॉल करू लागले. पण मात्र यांची प्रत्यक्ष कधी भेटच झाली नाही. आता सोशल मीडियाचं जगच असं आहे की त्याच्यामध्ये टाकलेले फोटो, त्याच्यामध्ये टाकलेले व्हिडिओ हे मोठ्या प्रमाणात आवडू लागतात. मग त्याच पद्धतीनं ही जी अठ्ठावीस वर्षीय तरुण होता त्यानं त्या दुसऱ्या तरुणासोबत लग्न करण्यासाठी स्वतःच लिंग बदललेलं होतं, तो ट्रान्सजेंडर झालेला होता आणि त्या पद्धतीची त्यानं संपूर्ण तयारी करून घेतलेली होती आणि त्यासाठी त्याला सत्तेचाळीस लाख रुपये खर्च सुद्धा आलेला होता. आता या दोघांनी एकमेकांसोबत सगळे आश्वासनं देऊन सगळं काही केलं. त्यांना सत्तेचाळीस लाख रुपये खर्च करून लिंग सुद्धा बदलून घेतलं.
पण मात्र जेव्हा या दोघांची प्रत्यक्षात भेट झाली आणि तो तरुण या तरुणीला ट्रान्सजेंडर महिलेला घेऊन लॉजवर गेला आणि त्याच्यासोबत सगळं काही करायचं पाहू लागला, त्यावेळीस त्यानं त्याला समजलं की हे ट्रान्सजेंडर आहे. मग यानं तिच्यासोबत मारहाण चालू केली, तिच्याशी भांडणं चालू केले आणि तो तिला त्याच याच्यामध्ये लॉजिंगमध्ये सोडून त्या ठिकाणाहून फरार झाला, पसार झाला. आता ही जी तरुण आहे, तरुणी आहे, तिनं तात्काळ ते इंदोरचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तो जो आरोपी आहे त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली. पण मात्र पोलिसांनी जेव्हा त्याची चौकशी चालू केली तेव्हा समजलं की त्यानं मध्य प्रदेशमधल्याच ग्वालियरचा पत्ता दिलेला होता. पण पोलिसांच्या चौकशी अंती समजलं की तो पत्ता खोटा आहे आणि तो मूळचा उत्तर प्रदेशच्या कानपूरमधला रहिवासी आहे आणि तो त्याच ठिकाणी राहत आहे. आता त्या तरुणीच्या तक्रारीवरून त्याच्या विरुद्ध भारतीय दंड संहितेनुसार तीनशे सत्याहत्तर आणि पाचशे सहा कलमान अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पोलीस त्या आरोपी तरुणाचा शोध घेत आहेत. आता यामध्ये हा जो तरुण होता त्यानं त्या तरुणासोबत लग्न करण्यासाठी तरुणी करून घेतलेलं होतं. आता यामध्ये नेमकं कोण खरं बोलत आहे, कोण खोटं बोलत आहे, या दोघांचं जे नातं आहे ते सोशल मीडियावर जोडलेलं होतं. त्यामुळं यामध्ये नेमका गुन्हा कोणी केलाय, चूक कोणी केली, या दोन्ही गोष्टीला दोघंही जबाबदार आहेत. तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.